नमस्कार मित्रांनो, कोकण हल्टेड गर्ल अंकिता वलावलकर. अंकिता ही एक सिंधुदुर्गची आहे. अंकिताने इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले आहे. अंकिता एक कंटेंट वुमेन, बिझनेसमॅन आणि व्लॉगर आहे. तसेच अंकिताचे कोकणमध्ये वलावलकर नावाचे रिटो रिसॉर्ट आहेत. तर सोशल मीडियावर प्रसिद्ध असणारी आणि bigg Boss मराठी यंदाच्या सीझन गाजवणाऱ्या अंकिताची लव्ह स्टोरी मात्र प्रेमात आंधळे झालेल्यासाठी अंतर्मुख करणारीच आहे. चला जाणून घेऊया काय आहे स्टोरी, संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, अंकिताचे कौटुंबिक माहिती जाणून घेऊया. अंकिता कॉलेजमध्ये असताना ही एक घटना आहे. अंकिता प्रभू वलावलकर हिने स्वतःच्या यूट्यूबमध्ये लव्ह अफेअर्स, ब्रेकअप याविषयी सविस्तर माहिती सांगितली आहे. आणि तिने सांगितले, मी सोळा वर्षाची असताना माझ्यासोबत मोठ्या असलेल्या मुलाच्या प्रेमात पडले होते. आई वडिलांनी विरोध करून, लग्नाविरोध करून मी दीड वर्ष त्याच्या घरी राहिले, परंतु मी त्याच्यासोबत लग्नच केले नाही. आजही मी पॉप्युलर प्रसिद्धीस आले आहे. सगळेजण मला ओळखतात, मला विचारतात यापूर्वी घरून पळून जाऊन लग्न केले होते, याचं काय झालं? अंकिता स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर स्पष्ट सांगते की हो, घरातून पळून मी त्याच्या घरी राहिले, तो मला खूप रागवायचा, मारायचा, त्याचा अतिरेक झाला आणि मी ते घर सोडले आहे. परंतु त्याची आई म्हणजेच सासूबाई हिने आधार पाठिंबा दिला, हे स्पष्ट सांगितले. तर मित्रांनो, अशी ही अंकिताची लव्ह स्टोरी आहे आणि ती सध्या पॉप्युलर अभिनेत्री बनली आहे. मित्रांनो, अंकिताची लव्ह स्टोरी आवडली का ते आम्हाला लाईक कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.